कोण म्हणतं स्वप्न फक्त झोपेत पडतात? भर दिवसा उघड्या डोळ्यांना पडणारी स्वप्न अक्षरशः वेडं करतात. रात्रीसारखी नसतात ती, जागे होताच विरून जाणारी. भूक तान हरवते, झोपही उडवते, विचारात गुंतवणारी. धावायला लावतात, पळायला लावतात, मागोमाग त्यांच्या धडपडायलाही लावतात. जर कधी थकून थांबलोच तर कानाभोवती टिकटिक करत पुन्हा चालायला लावतात. नेऊन ठेवतात टोकावर गिरीशिखराच्या, जिथून हातभरशा अंतरावर असतं आपलं स्वप्न. डोळ्यात वेगळीच चमक, अंगात अगणित ऊर्जा आणि सुटकेचा निश्वास. वाटतं आता मिळवलंच. तेवढ्यात तेवढ्यात कोणीतरी पाय खेचावा तसा खोल अंधाऱ्या दरीत खेचून टाकतात. डोळ्यासमोर लक्षावधी तुकडे, मनापासून जोपासलेल्या त्या इवल्याशा स्वप्नांचे. श्वास सुटलेला, धीर गहिवरलेला, उरतात आसवे डोळ्यात. वेळ जाते, जखमा भरतात, पुन्हा नवं स्वप्न जन्म घेतं काळजात. पुन्हा तोच डाव, तोच खेळ, त्याच चौकटी रंगवल्या जात असतात. कोण म्हणतं स्वप्न फक्त झोपेतच पडतात? कोण म्हणतं स्वप्न फक्त झोपेतच पडतात?